तर आज आम्ही तळ्यावरती जात आहे मासे कोंड मारू. हे दाखव, हे आक्या लांब हो. तळेवर चाललो, तळेवर. तरी अशी वाट आहे मधी मधी, पुरा जंगल आहे तिथं. हे आक्या घेऊन बघा कशी चालते. जमराय की नाही जमराय? येतात येतात. तर हा आपण स्पॉट आहे नदीवरचा. तर आपण आज कोंड मारणार आहे. कोंड मारणार, कोंड. अजून आमचे पार्टनर सर्व वर्कर येत आहेत पाठून. तर हा इकडं आपला स्पॉट आहे नदीचा. इथून आतमध्ये जायचं आहे आंब्याच्या इथून. थोडी वाट खडतर आहे. तिथून आतमध्ये जायचं आहे रस्त्यातून. तरी अशी नदी आहे इकडं. हा हा हा, काटे आहेत सगळीकडे. तर फायनली आपण आलेलो आहे नदीमध्ये. तर मी दाखवतो कुठून कोंड मारायची ते. त्या बाजूला जावं लागेल आपल्याला. उभे आहेत तिकडे, आपल्याला कोंड मारायचं आहे. तर हे कोंड आपल्याला मारायचं आहे. इथून सर्व बांधून घेऊन आपला प्लॅन असा आहे, इथून सर्व बांधून घ्यायचं आहे. यामध्ये मासे आहेत आतमध्ये. हे कोंड आहे सर्व, व्हिडिओमध्ये पाहू शकतो. सगळं उपसायचं आहे. त्यातच टाकला ना. चल चाबा वगैरे खयत.
काय ते हय काय हे आधी बांधूया नको, इकडनं असं तेवढा बांधू बा फक्त, खाली बांधून गरज नाही.
खाली
नंतर मग हय मातीचे पुया झाला. हय असा चाबा काढा, चाबा चाबा बाबा.
तळे आहे ना.
म्हणजे ह्या पकड पाण्यात ह्या मारूचा, ह्या बांधूया नको, मग ह्याच्यात झोप नाही जायचा.
हा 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 हा. आधी बांधला असतं मासे सगळे खाली उतरतील.
अहो थंय वरच थंय काहीतरी बांधलेला ना आपण.
आधी तिकडनं बांधून यायचा असा. हय थंय खागा मोठा हय हय माती आणून टाकायची पहिली.
हयच काहीतरी आपण बांधलेलं होतं एकदा नाही का, दादा वगैरे होते.
ह्या ह्याच
मास्टर प्लॅन डिस्कस करतो आम्ही.
हा.
तर इथे धरण बांधण्यासाठी आम्ही अशी माती गोळा करत होतो. याला प्रॉपर सर्व बांधण्यासाठी आपण माती टाकली आहे तिथे. पाहू शकतात त्या साईडला चांगली माती आहे.
तर आता पुढे आरोही सुद्धा आपल्याला थोडंसं मार्गदर्शन करेल.
असे प्रकाराने हे मासे पकडीत आहेत. पहिले आधी मेहनत चालू आहे, नंतर मासे पकडणार आहे ते. पहिले ते असं पाणी एकच पाणी येऊ नये म्हणून माती जमा करतायत, दगड जमा करतायत. अजून काही मासे पकडले नाही आहेत. सो तुम्हाला बघायला भेटतील नंतरच ते कसे प्रकाराने मेहनत करताय. हे बघा, हे आमचे अण्णा आहेत. ते बघा दगड बघा कशी घेऊन आले.
अण्णा आहे, अण्णा.
आणि हे अन्य वर ते दिसणार आहे झाडाच्या पाठी आहे आणि माझी मम्मी आहे. हां, हे बघा असे प्रकाराने हे लोक करतात आहे. हे बघा, हे दिसतंय का इथे माती सगळी लावलेली आहे. हे कशासाठी लावले? पाणी येऊ नये म्हणून, म्हणजे मासे पळणार नाही. आता हे मासे पकडणार. मग ती आमची आजी आहे घरी, ती खूप बडबडी आहे, तिला आम्ही मासे बनवायला सांगणार आहोत.
साबार भरून लागतील ना त्याचे.
चला ते आपण सांगायचं
दिसेल पाणी कसं थांबलेलं आहे, कारण का हे माती आणि दगड लावलेली आहे.
एक टप लागेल वाटतं तिकडं. काकी टप दे
हे बघा, हे अशी माती घेतात आणि असे लाईनीत लावतात, म्हणजे पाणी तुंबू नये म्हणून.
खाता तू ना
म्हणजे अशी माती लावली की पाणी येत नाही, मग माशांना पळायला जागा नाही भेटत. मग हे पाणी काढणार, ह्याच्या आतमध्ये मासे आहेत सगळ्या. अशा प्रकाराने हे मासे भेटतात.
व्हिडिओवर. अरे चार्जिंग घालवते बिन फुकट आहे यार.
आता तूच सांगितलं बनवतो म्हणून.
व्हिडिओ काढते.
अच्छा बनवते होय. मला वाटलं व्हिडिओ कॉलवर येते.
मी टाका मध्ये काढून.
व्हिडिओ कॉलवर आहे ना, खरं सांग.
मी बडबडते चांगली, माझा नंतर आवाज ऐका. कारण का इथे आता लावतायत सगळे, पाणी येऊ नये म्हणून.
जरा पुढे या इथं.
हे बघा, माती आता आम्ही जमा करतोय, तर लावली आहे ती. हे बघा, अशा प्रकाराने ही लोक लावतायत. हे बघा, माझी मम्मी कशी माती उचलते, दिसते का तुम्हाला? हां, ही माझी मम्मी आहे. हे बघा, ही माझी अण्णा आहे, माझे सासरे आहेत, ते माती तोंबतायत आतमध्ये, पाणी येऊ नये म्हणून. हे बघा, पाणी बघा कसं थांबलेलं आहे.
दगडी टाकलेच नाही.
आणि माझे आहो, हे बघा माझे आहो काय ते दगड घेऊन येत आहेत ती.
हा.
अरे ब्लॉग तो मुंबईत ऐकतो पण नाही.
ही मम्मी आहे. उलवे माझ्या मम्मीचा फोन आला,
राहू दे, कट कर.
थांब सांगते मी नंतर फोन करा. हे बघा दगड आणायला कुठे गेलेत.
हे तर समोर बघ, कातळाजवळ आहे त्या.
ही आमची अन्नी आहे. हे बघा आता सगळं पाणी थांबलं बघा कसे.
दोन चार घर पहिला वरचा घेतो, नंतर घर शेपूया. टाका याच्यात माती.
दगडी लावा.
आता ह्या दगडी लावून झालेली आहेत. आता अजून हे बघा, ह्यांनी दगड आणलेला आहे, कारण इथे दगड संपलेली आहेत, आता लांबून आणायला लागतायत.
म्हणजे काकी पकडशील पार करतो.
हे बघा कसं लावलेलं आहे लाईनी. पाणी सध्या आता मातीचं झालेलं आहे, कारण माती गळते. हे बघा, हे असे दगड घेऊन येत आहे.
तेवढा पण लय महत्वाचा. काय आला रे?
तो नाही उचलणार तेवढा दूर.
हा तरी काढून ठेवायचं ना.
पण तिकडून वरूनच आणतो तेवढं, नदीतून नाही परवडत, पाय सकट माती लागणार का अण्णा?
हा जास्त ठेवून टाकू. ते बारके बारके दगडी उचला इकडे ना.
तर होते दोन दगडी, पण नाही उचलतच माझ्या. ते बस झाले असते, ते दोन लागले असते.
असं ठेवा ना दोन तीन. थंय थंय मेन एक हवा थंय वरच्या पाण्यात बघूया. पाणी पण दाखव कसं झालंय ते.
माती ह्याच्यात टाका, हे टाका. तो दगड ठेवा बारके बारके.
इथंच मेन लागेल ना मोठा डबा.
काही झालं ना.
हे बघा इकडनं येता पाणी.
बांध बांधण्यासाठी आम्हाला दगड कमी पडत होते, तर आम्ही पुन्हा दगड आणि माती आणण्यासाठी परत त्या साईडला जात होतो.
थांब जरा नंतर दगड खयत
पण दगड पण खूप इम्पॉर्टंट आहेत, त्याशिवाय आपला बांध बांधणार नाही.
थांबा वरता बघ, वरती बघ.
खाली. हो हो.
बांध बांधण्यासाठी यांना खूप मेहनत घेत आहे. बाहुबली बघा कसा खांद्यावरून दगड घेऊन येत आहे.
जपन लागल ना रे. तकडं नको रे. नाही आता नाही. असं बंद. हा बंद केला की झाला ना, साबरच लागत आहे. बारीक बारीक दगडी हवी. बाकी थैना नाही, वरणा दाबू खावा आता. वरणा आतून दाबल्या होईल.
आणि मेहनत करतायत, अजून ते फक्त बांधतच चाललेत. अजून एक पण मासा पकडलेला नाही आहे. आम्ही आलो हे 4 वाजता, 1 तास झालं. कारण हे बांधावं लागतंय. बघा पाणी बघा किती कमी झालं आहे, कारण का पाणी येणार नाही तर मासे सापडतील. ह्यांचं काय हरवलं काय माहिती. हे एकटेच इथे फिरतायत, बाकी सगळे इथे आहेत. दगड शोधतायत कारण का ते बांध करायचं आहे ना. हे बघा मग अशी पाणी किती जास्त दिसत होतं, आता बघा किती कमी झालं. म्हणजे ह्यानी पाणी थांबतं. आता तुम्हाला दगडच दिसणार आहे.
हा तोंड बंद झाला की पाणी कमी होणार तिकडे.
ह्या वाटते.
पाणी बंद झालं कारण का ह्याच्यामध्ये मासे आहेत. आता तुम्हाला थोड्याच वेळाने मी दाखवणार आहे मासे कसे पकडले आणि तुम्हाला त्या माशांचा फोटो पण दाखवेन सगळं काही. तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.
खालच्या साईडला आक्या लावला आपण, तर हे आपला कोंड मारलेले ते पाहू शकता कशा प्रकारे बांधले ते. तर हे आता आपल्याला उपसायचं आहे, ह्यामध्ये सर्व मासे आहेत आतमध्ये. पुढे व्हिडिओमध्ये पाहूया कसे भेटणार आहे ते सर्व. आपण असं कोंड बांधलेलं आहे, हे बघा असं कोंड मारलं आहे, खूप भला मोठा असा कोंड मारला आज आपण. सांगा लागतं मारायला लागतो व्हिडिओ एवढे.
तर असा बांध आपला बांधून झाला आहे. तर त्या बांधामधलं आता आपल्याला पाणी सर्व बाहेर उपसून घ्यायचं आहे.
लय लांब करतो रे हे. कसं मध्ये इकडून जाऊ.
कमरभर पाणी आहे त्याच्यात. मोटार लावून लागेल 5 मीटरची. जास्त पाणी नाही झालं कमी आहे, इथपर्यंत होतं, झालं कमी.
खावा खावा मासे खावा.
चलो झाला म्हणा कसं तरी. Ship by ship, ship ले शिप व्हिडिओ जाईल आपली मारत आमचा व्हिडिओ कमेंट झाले. पाणी अजून थोडा कमी होता, हिला धोपरापर्यंत बघ हय होता ना हिला.
पाणी उपसतं ना.
चलो 1 2 3, ship by ship, ship ले शिप. चलो चलो चलो,
काय सारवलंय का?
जय संकेश्वरी.
उडा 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 उडा.
जेवण
अरे
लोकांनी किती पाणी उपटलंय, किती सारं पाणी होतं, आता एवढूसं पाणी राहिलंय. पण एक तास झाला मासे काय अजून पकडले नाहीत, कारण का पाणी आज खूप होतं म्हणून आता पाणी काढायलाच वेळ लागला. त्या थकलेल्या आहे सध्या, कारण खूप वेळ पाणी काढत होते म्हणून बसले.
आज हे कपडे तुम्ही धुवायचे.
जवळपास कमरभर पाणी उपसलं आम्ही आज आहे, होऊ शकतात. अजून हे थोडंसं पाणी राहिलं आहे, अर्धा फूट की मग झाला.
20 मारा ना परत 10. हा? ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, काढवी, काढवी, काढवी.
मोबाईलची बॅटरी संपल्यामुळे फोन स्विच ऑफ झाला व पूर्ण मासे पकडताना तो व्हिडिओ आपल्याला शूट करता आला नाही. तर परत आपण एका व्हिडिओमध्ये पुढील पाहू. मी लवकरच व्हिडिओ टाकणार आहे. तर यामध्ये आपण मासे पकडले आहेत, खेकडा आहे, काडवी आहे, मळी मासा आहे. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा.